बघा पडळकर काय बोलले होते.
त्याच्यावर आपण बसून ठरवू. जर ठरलं तर ते ताकदीनं तशा पद्धतीचा मेसेज सरकारला गेला पाहिजे, नाहीतर आम्ही बोलायचो एक, व्हायचं दुसरं, त्यात नुकसान तुमचं होईल, नुकसान आमचं अजिबात होणार नाही.
बरोबरच आहे की तुम्ही बोललं एक आणि केलं दुसरं. मग आता नुकसान कोणाचं आहे? तुम्ही प्रसिद्धी पत्रक काढून संप होणार नाही अशी माहिती दिली. भरपूर एस टी कर्मचाऱ्यांचा तुम्हाला पाठिंबा होता, परंतु तुम्ही आश्वासनावर मागे येऊन एस टी कर्मचाऱ्यांचा घात केलाय.
पण एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये काही ना काही ठोस व्हायलाच पाहिजे. आता नुसतं महामेळावे, नुसती अधिवेशनं असलं काही नको आहे, आपल्याला काहीतरी एक रिझल्ट आला पाहिजे.
संप करतो म्हणून संप मागे घेतल्यावर काय ठोस होणार आहे? पडळकर साहेब, तुम्हीच सांगा.
माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना घेऊन आपण एक महामेळावा घेऊ की ज्या महामेळाव्यामध्ये आम्हाला रिझल्टच आला पाहिजे काहीतरी, तर महामेळावा घेऊ.
पडळकर साहेब, तुम्ही आता एस टी कर्मचाऱ्यांसाठी कशा प्रकारे महामेळावा घेणार आहात हे सगळं एस टी कर्मचाऱ्यांना कळलं आहे.
आज आम्ही एक दिवसाचा इशारा संप करतोय, पण कामगारांची मानसिकता आहे की बेमुदत संप करावा आणि दोन हजार एकवीसची पुनरावृत्ती होऊ नये असं जर सरकारला वाटत असेल तर दो सतरा तारखेच्या आतमध्ये याचा तोडगा काढावा आणि एस टी कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग लागू करून जे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला मिळतं.
सतीश भाऊ, कर्मचाऱ्यांना किती येड्यात काढता तुम्ही आता? तुमच्या संपाला सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिला होता, पण संप होण्याच्या एक दिवस अगोदरच तुम्ही माघार घेतली. वा रे संघटनावाले.
सेवा शक्ती संघर्ष संघटनेचा अब नहीं तो कभी नहीं, अभी नहीं तो कभी नहीं.
अशा प्रकारे माघार घेतल्यास कभी भी नाही होता. नुसतं एस टी कर्मचाऱ्यांना वेड्यात काढण्याचं काम चालू आहे. कर्मचाऱ्यांना खरं वाटण्यासाठी फक्त बॅनरबाजी करण्यात आली.
शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा पवार साहेब.
सेवाशक्ती संघर्ष या संघटनेपेक्षा सच्चिदानंदपुरी हा परवडला. निदान सच्चिदानंदपुरीची सातव्या वेतन आयोगावर आज बैठक होणार आहे. एस टी कर्मचाऱ्यांना जर काहीच नाही मिळालं तर एस टी कर्मचारी हे तर करणारच आहेत, सहकुटुंबियासोबत बहिष्कार. मंडळी, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांना घेऊन आपण एक महामेळावा घेऊ की ज्या महामेळाव्यामध्ये आम्हाला रिझल्टच आला पाहिजे काहीतरी, तर महामेळावा घेऊ.
बघा महामेळावा.